आज आपण ऐकणार आहोत एक अद्भुत, रहस्यमय आणि दिव्य कथा, जिथे स्वामी समर्थ स्वतः एका भक्ताची परीक्षा घेतात आणि दाखवून देतात की श्रद्धा खरी असेल तर चमत्कार नक्की घडतो. ही कथा स्वामी समर्थांचा गूढ आशीर्वाद, एका भक्तांची अनोखी परीक्षा. चला तर मग मन शांत करा, स्वामींचं नाम घ्या आणि या दिव्य प्रवासात आपण सर्व एकत्र निघूया. जय जय स्वामी समर्थ. चल तर एकदा दर्शन द्या. त्याच रात्री रामचंद्राला स्वप्नात स्वामी समर्थ दिसतात. स्वामी म्हणतात, बाळा, उद्या पहाटे तळ्याच्या काठी जा. तिथं तुला एक रहस्य सापडेल. पण लक्षात ठेव, भीती बाळगू नकोस. पहाटे रामचंद्र तळ्याकाठी जातो. धुके दाटलेले असतं. तळ्याच्या काठावर एक जुनी मूर्ती अर्धी पाण्यात दिसते. रामचंद्र तिला बाहेर काढतो, पण त्या क्षणी वाऱ्याचा झोत येतो आणि आकाशात आवाज घुमतो. ही मूर्ती फक्त भक्तीने स्पर्श केली जाते, स्वार्थाने नाही. रामचंद्र घाबरतो, पण स्वामींचं नाव घेतो. त्याच क्षणी मूर्ती चमकते आणि त्यातून तेजस्वी प्रकाश बाहेर येतो. त्याला त्या मूर्तीच्या पायाशी एक लहान कापडात बांधलेली चिठ्ठी दिसते. त्यात लिहिलेलं असतं, जेव्हा सत्यावर संकट येईल तेव्हा हे रहस्य गावाला वाचवेल. गावात पुढच्या काही दिवसात विचित्र घटना घडतात. लोकांच्या घरात देव्हाऱ्यातील दिवे आपोआप विझतात आणि काही जणांना रात्री स्वामी समर्थांचा गंध येतो, पण दर्शन नाही. गावातील काही लोक म्हणतात हा शाप आहे, पण रामचंद्र म्हणतो हा स्वामींचा इशारा आहे. गावातील एक लोभी माणूस गोविंद शेठ मूर्ती स्वतः जवळ ठेवण्याचा प्रयत्न करतो. त्याच रात्री त्याच्या घरात आग लागते, पण आग त्याच मूर्तीभोवती थांबते. गावकऱ्यांना आता समजतं की स्वामींची शक्ती खरी आहे आणि ते काहीतरी सांगू इच्छित आहेत. रामचंद्र ध्यानात बसतो. त्याला स्वामी समर्थांचा आवाज ऐकू येतो. बाळा, लोभाने अंध झालेले मन कधीच भक्तीत येऊ शकत नाही. जिथे भक्ती, प्रेम आणि सेवा असेल तिथेच माझं वास्तव्य असतं. रामचंद्र गावकऱ्यांना एकत्र करून सांगतो की मूर्ती ही फक्त दगड नाही, ती स्वामींच्या उपस्थितीचं चिन्ह आहे. ते सर्व मिळून गावात मोठी पूजा करतात.
त्यावेळी चमत्कार घडतो. आकाशातून मंद प्रकाश उतरतो येतो आणि मूर्तीभोवती तेजोवलय तयार होतो. स्वामी समर्थांचा दिव्य आवाज घुमतो, भक्तांनो, श्रद्धा ठेवली तर मी स्वतः तुमचं रक्षण करीन. पूजेच्या शेवटी गावावर आलेलं संकट संपतं. जमिनीवरची कोरडी शेत पुन्हा हिरवी होतात आणि लोकांच्या मनात शांतता निर्माण होते. रामचंद्र मूर्तीला मंदिरात स्थापित करतो. तेथे रोज भजन, कीर्तन आणि स्वामींचा जप सुरू होतो. गावाला नवं नाव दिलं जातं, समर्थपूर. कथेच्या शेवटी रामचंद्र समाधिस्थ होतो आणि लोक म्हणतात, स्वामी समर्थांचा खरा भक्त आजही समर्थपूरच रक्षण करतो. आकाशात पुन्हा एकदा आवाज येतो, भक्तांनो, जिथे माझं नामस्मरण होतं तिथेच मी असते. समर्थ. स्वामी समर्थ महाराज हे केवळ नाव नाही, ही ती एकतेत नाही. भक्ती, सेवा आणि निस्वार्थ प्रेमातच त्याचं खऱ्या अर्थानं दर्शन होतो. जय जय स्वामी समर्थ. तर भक्तांनो, आयुष्यात कितीही संकट आली, काळ कितीही कठीण वाटला, पण जर आपण श्रद्धेचा दिवा अंतःकरणात पेटवून ठेवला तर स्वामी समर्थ स्वतः मार्ग दाखवतात. त्यांनी कधीच भक्तांना एकटे एकटे सोडले नाही. ते जेव्हा भक्त रडतो तेव्हा स्वामींचं करुणामय हृदय हलतो आणि ते म्हणतात, बाळा, मी तुझ्या प्रत्येक श्वासात आहे. तू फक्त माझं नामस्मरण करत राहा. आयुष्य म्हणजेच परीक्षा, पण स्वामींचा आश्रय घेतला तर प्रत्येक परीक्षा ही प्रसाद बनते. म्हणूनच तुमच्या प्रत्येक दिवसाची सुरुवात जय जय स्वामी समर्थ या नावाने करा आणि रात्र संपवा त्या नावानेच. कारण जिथे स्वामींचं नाम आहे तिथे अंधार नाही, तिथे भय नाही, तिथे फक्त शांती, प्रकाश आणि कृपा आहे. लक्षात ठेवा भक्तांनो, स्वामी समर्थ म्हणजे करुणेचा सागर आहे, भक्तीचा सागर आहे आणि श्रद्धेचा आधारस्तंभ आहे. म्हणून हात जोडून म्हणा, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचा जप सुरू राहतो आणि स्क्रीनवर दिसत श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर मित्रांनो, समर्थपूर या गावात आता शांती आहे. गावकरी दररोज दररोज भजन, कीर्तन आणि स्वामींचा जप करतात.
तेवढ्यात एका दिवशी गावात एक तरुण येतो. नाव विनायक. तो शिक्षित आहे, पण भक्तीवर विश्वास नाही. तो म्हणतो, स्वामी समर्थ ही फक्त लोकांच्या कल्पना आहेत, मी विज्ञानावर विश्वास ठेवतो. गावकरी त्याला सांगतात, विनायक, श्रद्धा अनुभवायची असते, सिद्ध करायची नाही. विनायक ठरवतो, तो स्वामी समर्थांच्या मंदिरात जाईल आणि त्या सत्य शोधेल. विनायक रात्री मंदिरात जातो. तेथे फक्त दीपमाळ उजळलेली असते. तो म्हणतो, स्वामी, जर तुम्ही खरे असाल तर माझ्याशी बोला. क्षणभरात दिव्य वारा वाहत. मंदिरात घंटा आपोआप वाजते. विनायक थरथरतो आणि आवाज ऐकू येतो, श्रद्धा नाही तर मी का दिसेन बाळा? तेवढ्यात एक वृद्ध साधू प्रकट होतात. त्यांचे डोळे तेजस्वी. ते म्हणतात, मी समर्थांचा सेवक आहे. तुझी परीक्षा सुरू झाली आहे. विनायक गोंधळतो आणि तो साधू क्षणात अदृश्य होतात. फक्त एक फूल खाली पडलेलं असतं, बेलफूल. त्या रात्रीपासून विनायकच्या आयुष्यात तीन विचित्र घटना घडतात. पहिली घटना अशी असते की एका वृद्ध माणसाला तो रस्त्यावर पाहतो. तो अन्न मागतो, पण विनायक नकार देतो. दुसऱ्या दिवशी त्याच वृद्धाचा फोटो मंदिरात दिसतो. तोच स्वामी समर्थांचा रूप असतो. तर दुसरी घटना अशी आहे, दुसऱ्या दिवशी त्याला एक नदी पार करायची असते, पण पूल नाही. तो जय जय स्वामी समर्थ म्हणतो आणि पाणी शांत होतं. त्याला जाणवतं, स्वामींची कृपा आहे. तर तिसरी घटना अशी असते, तिसऱ्या दिवशी त्याला एक आजारी मुलगी भेटते. तो तिच्या डोक्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, स्वामी समर्थ, या लेकराला वाचवा. आणि ती मुलगी बरी होती. तेव्हा विनायक समजतो, स्वामी दिसत नाहीत, पण प्रत्येक दयेच्या कृतीत ते असतात. विनायक पुन्हा मंदिरात येतो आणि म्हणतो, स्वामी, आता मला समजलं, तुम्ही रूपात नसता तर कृतीत असता. मंदिरात तेजोवलय पसरतं. आवाज घुमतो, बाळा, भक्ती म्हणजे विज्ञान नव्हे, अनुभव आहे. जो अनुभव घेतो तोच माझ्या कृपेचा अधिकारी असतो.
त्या क्षणी विनायकच्या डोळ्यातून अश्रू येतात. तो मंदिरात वाकतो आणि म्हणतो, जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, श्रद्धा ही डोळ्यांनी दिसत नाही, पण ती अंतःकरणात उमलते. ते जिथे दया आहे तिथे स्वामी आहेत, जिथे नम्रता आहे तिथे स्वामी आहेत आणि जिथे प्रेम आहे तिथेच समर्थ आहेत. म्हणूनच भक्तांनो, कोणताही संकट असो, दुःख असो, फक्त एकच नाव घ्या, जय जय स्वामी समर्थ. कारण हे नावच आहे आपल्या जीवनाचं खऱ्या अर्थानं रक्षण करणारे कवच. गावात गजानन नावाचा माणूस राहत असे. तो खूप रागीट, खोटं बोलणारा आणि पैशासाठी काहीही करणारा होता. लोक म्हणायचे, याचं मन काळ आहे. एका दिवशी त्याच्या गावात भजन मंडळ येतं. स्वामी समर्थांचं नामस्मरण चालू असतं. गजानन त्या ठिकाणी जातो, पण तो चिडून म्हणतो, हा काय तमाशा आहे? या नावाने काय होतं? भजन मंडळाचा प्रमुख शांतपणे म्हणतो, गजानना, आज नाही मान्य केलंस तरी चालेल, पण स्वामींचं नाव एकदा तरी मनापासून घे. ते तुला दाखवतील काय बदल घडतो. गजानन हसतो, पण त्याच रात्री त्याला स्वप्नात स्वामी समर्थ दर्शन देतात. बाळा, तू पापी नाहीस, फक्त हरवलेला आहेस. उद्या सूर्योदयाच्या वेळी नदीकाठी जा, तिथे तुझं उद्धार होई आहे. गजानन सकाळी नदीकाठी जातो. तेथे एक वृद्ध भिकारी बसलेला असतो. अंगभर फाटके कपडे. तो म्हणतो, बाळा, मला थोडं पाणी दे. गजानन म्हणतो, माझ्याकडे काही नाही, स्वतःच घे. तो वळतो आणि पुढे जातो, पण त्याच्या पायात काटा टोचतो. तो वळून पाहतो. वृद्ध माणूस हसतो आणि म्हणतो, दया शिक बाळा, ज्याला दया नाही त्याचं हृदय कधी शुद्ध होत नाही. ते बोलून वृद्ध गायब होतो. गजाननाच्या हातात एक रुद्राक्ष माळ दिसते. त्याच्या डोळ्यातून पाणी येतं. त्याला जाणवतं की हा वृद्ध म्हणजे स्वामी समर्थच होते. तो तिथेच बसतो आणि पहिल्यांदा प्रार्थना करतो, स्वामी, मला माफ करा, मी चुकलो, मला तुमच्या मार्गावर आणा. त्या क्षणी मंद प्रकाश पडतो आणि नदीचं पाणी शांत होतं. त्याचं मन हलकं होतं.
गजानन गावात परततो. तो ज्या लोकांना त्रास दिला होता त्यांच्याकडे जातो आणि माफी मागतो. तो गरिबांना अन्न देतो आणि रोज मंदिरात जाऊन भजन करतो. लोक म्हणतात, हाच तो गजानन का? गावात त्याचं नाव भक्त गजानन असं ठेवतात. एका दिवशी तो ध्यानात बसलेला होत असतो. त्याला पुन्हा आवाज येतो, बाळा, जो स्वतः बदलतो तो हजारो लोकांना बदलतो. तुझं आयुष्य आता माझ्या सेवेत खर्च कर. त्याच्या ओठावर स्वामींचं नाव येतं, जय जय स्वामी समर्थ. त्याच क्षणी मंदिरातील दिवे तेजाने उजळतात आणि वारा मंदपणे वाहतो. गावकऱ्यांना वाटतं की स्वामी समर्थ स्वतः गजाननला आशीर्वाद देत आहे. भक्तांनो, स्वामी समर्थ कोणाला दोष देत नाहीत, पण प्रत्येकाला सुधारण्याची संधी नक्की देतात. भक्ती म्हणजे अंधश्रद्धा नाही, ती अंतःकरणाचं शुद्धीकरण आहे. जर मन स्वच्छ असेल तर स्वामी समर्थ तिथेच असतात. जीवनात कितीही चुका झाल्या असतील, पण जर आपण नम्रतेने म्हणलो, स्वामी मला माफ करा, तर समर्थ आपल्याला उचलून घेतात. म्हणून या क्षणी डोळे मिटा आणि मनात फक्त एकच नाम घ्या, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेऊया स्वामींची कृपा ओळखणाऱ्या त्या भक्तांचा अद्भुत अनुभव, ज्यांनी आपल्या जीवनात स्वामींना खऱ्या अर्थाने जाणले. एक साधा माणूस जीवनात अनेक अडचणींनी ग्रस्त झाला होता. कधी नोकरी गेली, कधी घरात वाद झाले, तर कधी आरोग्य खालावलं. पण तरीही त्याने दररोज फक्त एवढंच केलं, ओम श्री स्वामी समर्थ हे नाव घेतलं. हळूहळू त्या नावाच्या शक्तीने त्याचं मन शांत झालं, परिस्थिती सुधारू लागली. स्वामी समर्थ म्हणतात, जो भक्त माझं नाम घेईल त्याचं संकट मी स्वतः दूर करीन. स्वामी भक्त असला की परीक्षा येतेच. एका भक्ताने विचारलं, स्वामी माझी प्रार्थना का ऐकली नाहीत? स्वामी हसले आणि म्हणाले, मुला, मी प्रार्थना ऐकली नाही असं नाही, मी योग्य वेळ येईपर्यंत तुला तयार करत होतो. हेच सत्य आहे. स्वामी भक्तांना कधीही परीक्षा शिक्षा देत नाही, तर त्याला शुद्ध करतात. प्रत्येक संकट म्हणजे स्वामींचा संदेश असतो. आता तग धर, माझी कृपा जवळ आहे.
नुसते नमस्कार करून काही साध्य होत नाही. कर्म करा, सेवा करा. एका भक्ताने रोज मंदिरात फुले वाहिली, पण घरी रागाने वागत असे. एके दिवशी स्वामी त्याच्या स्वप्नात आले आणि म्हणाले, फुलं बाहेरची नव्हेत रे, तुझ्या मनातील फुलं मला अर्पण कर. त्या दिवसानंतर तो भक्त शांत, प्रेमळ, निस्वार्थ बनला. हाच खरा स्वामींचा मार्ग, कर्म, सेवा. एका गरीब स्त्रीने रोज फक्त एक दिवा लावत स्वामींचं नाम घेतलं. तिचं घर छोटं होतं, पण तिचं मन विशाल होतं. एकदा वादळ आलं, सर्व दिवे विझले, पण तिचा दिवा मात्र तेजाने पेटलेला राहिला. स्वामींचा संदेश स्पष्ट, भक्ती शुद्ध असेल तर संकट काही करू शकत नाही. त्या क्षणी तिला स्वामींचं दर्शन झालं आणि तिचं आयुष्य बदललं. आपण सगळे स्वामींना बाहेर शोधतो, मठात, मूर्तीत, मंदिरात, पण स्वामी समर्थ म्हणतात, माझं वास्तव्य तुझ्या अंतरी आहे. जेव्हा मन शांत होतं, अहंकार नाहीसा होतो, तेव्हा स्वामींचा आवाज ऐकू येतो. तो म्हणतो, मुला, मी तुझ्या प्रत्येक श्वासात आहे, फक्त जागरूक हो. स्वामी समर्थांच्या चरणी जो अर्पण होतो त्याचं जीवन सुगंधित होतं. स्वामी म्हणतात, मी आहे, मी पाहतोय, मी करतोय, मग चिंता कसली करते? जय जय स्वामी समर्थ. स्वामी, आज तुम्ही नसतात तर मी कोठे असतो हे मलाही ठाऊक नाही. संकटाच्या काळात सर्व दारे बंद झाली होती, पण तुमचं नाव घेतलं आणि वाट मिळाली. तुम्ही न न दिसता माझ्या सोबत होता, कधी आधार बनून, कधी बळ बनून, आणि आज मी जगतोय फक्त तुमच्या कृपेने. स्वामी समर्थ म्हणतात, जो माझं नाम घेतो त्याचा हात मी कधी सोडत नाही. आज जीवनात शांतता आली आहे. पूर्वी मन अस्वस्थ, रागीट होतं, पण आता प्रत्येक गोष्टीत स्वामींचा संकेत दिसतो. जे काही घडतंय ते माझ्या चांगल्यासाठीच आहे हे समजलं. आता रडणं थांबलं, कारण मला माहीत आहे स्वामी माझ्या बाजूलाच उभे आहेत. भक्ती म्हणजे फक्त मंदिरात जाणं नव्हे, भक्ती म्हणजे प्रत्येक क्षणी स्वामी समर्थ या नावाची आठवण ठेवणं. जेव्हा मन कोसळतं तेव्हा जय जय स्वामी समर्थ हेच औषध आहे. जेव्हा संकट येतात तेव्हा स्वामी समर्थ हीच ढाल आहे. आणि जेव्हा जीवन सुंदर होतं तेव्हा स्वामी समर्थ हाच आभाराचा शब्द आहे. स्वामी समर्थ हे फक्त गुरु नाही, ते अनुभव आहेत, तेच श्वास आहे. स्वामींची कृपा म्हणजे नदीसारखी असते.
तिचं पाणी कधीच थांबत नाही. पण आपण आपलं पात्र लहान ठेवलं तर मग आपल्याला थोडंच मिळतं. मन मोठं ठेवा, श्रद्धा ठेवा आणि पहा, स्वामी समर्थ तुमचं आयुष्य बदलतील. ते म्हणतात, माझ्याकडे मागायला काहीच उरलेलं नाही. जे भक्त प्रेमाने येतात त्यांना मी स्वतः देतो. प्रिय भक्तांनो, स्वामी समर्थ महाराज आजही जिवंत आहे. प्रत्येक भक्तांच्या हृदयात आहे. त्यांचं नाव घ्या, त्यांच्या कृपेवर विश्वास ठेवा आणि तुमचं जीवन सुगंधित होऊ द्या. स्वामी समर्थ म्हणतात, मी आहे, मी पाहतोय, मी करतोय, मग चिंता कसली? प्रत्येक दिवसाच्या सुरुवातीला आणि शेवटी फक्त एवढंच म्हणा, जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी समर्थ तुमच्यावर कृपा करू.